काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाव मच्छिंद्र दिनकर पाटील, गाव शिवापूर, तालुका चाळीसगाव आणि जिल्हा जळगाव.
हां हां जिल्हा जळगाव.
हो
बरं बरं. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सर?
जालिंदर गोरखनाथ गाडगे.
गाडगे. बरं काका, आपण आपल्या जे या शेतामध्ये आलो आज, हे जे काय आपलं कांद्याचं जे काही रोप आहे, तर या रोपासाठी तुम्ही आर पी शहात्तरचा वापर केला, बरोबर आहे?
हो. हो. केला. हो.
मला सांगा, आधी हे रोप कसं होतं? हे आर पी शहात्तर तुमच्या हातात जे दिसतंय, हे वापरण्याच्या पूर्वी जेव्हा तुम्ही वापरलं नव्हतं तेव्हा आपलं रोप कसं होतं आधी?
हो. त्यापूर्वी हे जे रोप आहे ना, हे असं मध्यंतरी जळाची सुरुवात झाली, त्याला जळत होतं ते.
हम्म, हम्म. जळत होतं, पिवळसर होतं, म्हणजे एकदम पिवळसर होतं.
हो. हो, पिवळसर जळत होतं. हो हो.
बरं बरं. त्यानंतर तुम्ही याला ह्या रोपासाठी आर पी शहात्तरची फवारणी केली फवारणी केली.
केली फवारणी केली.
बरं, तुम्हाला या आर पी शहात्तरबद्दल कोणी माहिती सांगितली होती?
या आर पी क्षेत्रावर माहिती.
सरांनी सांगितली.
हो.
नमस्कार.
हां नमस्कार सर, तुमचं नाव?
राजेश पाटणकर,
राजेश पाटणकर सर. हां, तालुका जिल्हा औरंगाबाद.
कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
बरं, तुम्ही यांना सांगितलं, त्यांच्या पद्धतीने तुम्ही सर फवारणी केली.
हो, माहिती दिली.
हो.
बरं सर, याला फवारणी करून किती दिवस झाले तरी सरासरी?
याला सरासरी आता सहा दिवस झाले, पाच सहा दिवस.
सहा दिवस झाले. याच्या आधी तुम्ही बऱ्याचशा फवारण्या करून बसले असतील आधी.
बाबा बाबा लय भयानक केले, भरपूर केले.
हां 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 म्हणजे तरी तुम्हाला रिझल्ट मिळाला नव्हता.
काहीच नाही, काहीच नाही.
नंतर तुम्ही आर पी शहात्तरची फवारणी याच्यावर केली.
हो.
बरं, फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला?
याचा फरक बघा आता त्याला एकदम क्वालिटी आली आणि त्याची जळ जी होती ती एकदम शंभर टक्के थांबली.
हां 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 म्हणजे जवळपास शंभर टक्के ज त्याची पूर्ण जवळ थांबलेली आणि हिरवागारपणा चांगला आला आणि पूर्ण आपलं जे काही रोप आहे एकदम सरळ आहे.
हो. चांगला आला. सरळ आहे.
हां, म्हणजे बघा एकंदरीत हे आर पी शहात्तर वापरल्यामुळे तुमचं पूर्ण समाधान आहे.
हो.
बरं बरं. आता इथून पुढं तुम्ही सर्व पिकांना वापरणार, टमाट्याला वापरणार, कांदे रोप सगळ्यांना.
हो, टमाट्याला वापरणार, कांद्याला वापरणार, रोपाला वापरणार.
बरं बघा काका, इतर असे काही शेतकरी की ज्यांनी हे आर पी शहात्तर जी आहे हे वापर केलेला नाही आहे, तर त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
नाही नाही नाही. त्यांना हा सल्ला देऊ शकतो मी, हे मारा तुम्ही पावडर.
हां, की त्यांनी आर पी शहात्तर वापरायला पाहिजेत.
हो हो हो.
बरं बरं. आता काय करा काका, अजून ह्या रोपाला अजून एक आर पी शहात्तरची फवारणी करा, अजून क्वालिटी चांगली निघेल आणि पुढे तुम्ही जे काही कांदे लागवड करणार आहे तेही आपण खूप चांगल्या पद्धतीने इथं कांद्याचं उत्पादन काढूया ना.
हो. हो. हो, करणार का.
पुन्हा फवारणी करा. याच्यासोबत आर पी एसचे ग्रॅन्युल खतं असतात, बऱ्याच गोष्टी असतात.
हो.
सर तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. हां चालेल, धन्यवाद.
चालेल चालेल.
हां.
धन्यवाद धन्यवाद.